करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे जीवनाला ऊर्जा कशी प्राप्त होते, आपल्या आयुष्याला गती, आयुष्य तेज केव्हा राहू शकतं, बघा प्रत्यक्ष भाग दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे कपटी आणि स्वार्थी लोकांपासून सावधान जेव्हा आपण राहू त्यावेळी नक्कीच आयुष्याला उत्तमतेने मार्ग प्राप्त होणार आहे. ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्ष भाग दिलेला आहे. सकाळ जेव्हा होते तेव्हा आपण कंटाळवाणा म्हणून आळस आपल्या अंगी येतो आणि त्यावेळेपासून जो आळस आलेला आहे त्यावेळी ऊर्जा येत नाही, तर संपूर्णपणे आळस आल्यामुळे आपलं शरीरसुद्धा साथ देत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, ऐकलेल्या गोष्टींवर लगेच विश्वास ठेवू नका, त्याची आधी शहानिशा करा, मगच ठरवा, कारण खऱ्यापेक्षा खोट्या बातम्या या जास्त वेगाने पसरत असतात. बघा कसा भाग दिलेला आहे. तुलना करणे हा एक उत्तम मार्ग आहे तुमच्या प्रगतीचा अंदाज घेण्याकरिता, पण ती इतरांसोबत नसावी. तुमच्या कालच्या दिवसाची आजच्या दिवसासोबत तुलना योग्य आहे. आपण तुलना कोणाबरोबर करत असतो? आपण समोरच्या व्यक्तीबरोबर तुलना करत असतो. जे आपल्याबद्दल गैरसमज करतात त्या अतिशहाण्यांना समजावण्यात आपला वेळ घालवू नका. आपण भलं काम करत असतो. बघा, ज्याप्रमाणे इच्छा पूर्ण होत नसेल तर राग वाढतो, इच्छा पूर्ण झाली की हाव वाढते. म्हणून आयुष्यात धीर ठेवलेला कधी पण चांगला. ज्याप्रमाणे आपली मागणी आहे त्याप्रमाणे आपल्याला पुरवठा प्राप्त होणार आहे. इच्छा आहे म्हणजे मागणी आहेच.
ती पूर्ण नाही झाली तर राग येतो की नाही? कारण मनासारखं झालेली नाही आहे. परंतु इच्छा पूर्ण झाली की हाव वाढते, अजून मला प्राप्त होईल, अजून मला मिळेल. परंतु आयुष्यात धीर ठेवलेला कधी पण चांगला. जेवढं आपल्याला प्राप्त होईल तेवढं नक्कीच मिळणार आहे. अंथरूण पाहून पाय पसरावे. पहिल्याच प्रयत्नात यश निष्काळजी बनवते, तर पहिल्याच प्रयत्नातील अपयश कर्तव्यदक्ष बनवते. ज्याप्रमाणे यश प्राप्त झालं, बघा, एखाद्याला जर चांगले गुण प्राप्त झाले तो नंतर अभ्यास करण्याचा टाळत असतो, कारण त्याला माहिती की माझ्यापेक्षा कोणीही जास्त मार्क पाडू शकणार नाही. पण पुढच्या वेळेला मागचे विद्यार्थी बघा अभ्यास करून पुढे जात असतात. म्हणून कोणाला कधी कमी लेखू नये. माणसं ओळखायची असतील तर त्याच्या मनाविरुद्ध वागून बघा, लगेच कळते. जीवनात जेव्हा तुम्ही समस्यांनी घेरले जातात तेव्हा घाबरून जाऊ नका. डोळे बंद करा आणि तुमचं हृदय काय सांगत आहे ते ऐका. कारण तुमचं हृदय जरी लेफ्ट बाजूला असलं तरी ते नक्कीच नेहमीच राईट सांगतं की नाही, बरोबर सांगतं. ज्याप्रमाणे आपण अंतरीचा अंतरात्मा त्याचा आपण ऐकत असतो, ते सत्य आहे. आपण प्रत्यक्षात जे मनाला पटेल, मन जसं सांगेल त्याप्रमाणे आपला देह चालत आहे. म्हणून जीवनात कधीही तुमच्या कुशलतेबद्दल अहंकार नका बाळगू. कारण दगड जेव्हा पाण्यात बुडतो ना, तो केवळ त्याच्या वजनामुळेच बुडत असतो. गर्व असावा पण अहंकार नसावा. आपली सर्वात मोठी कमजोरी लवकर हार मानणं असतं. यशस्वी होण्यासाठी समर्थ म्हणाले, खात्रीशीर मार्ग हाच आहे. पुन्हा एकदा जोमाने प्रयत्न करा, तेव्हा तुम्ही शून्यापासून सुरुवात करणार नसतात. तुमच्याकडे अनुभव असतो, त्यामुळे हार मानू नका. जो प्रयत्न करतो त्याला नक्कीच यश प्राप्त होत असतो. आपला प्रत्येक विचार, आपले भविष्य बघा प्रत्यक्षपणे आपणच घडवत असतो. त्यामुळे विचार चांगले असले पाहिजेत, सकारात्मक असले पाहिजेत.
जर उद्या तुम्हाला तुमच्या आईवडिलांना तुमच्यावर गर्व वाटायला हवा असेल तर आज हार मानू नका, लढत राहा. यश तुमचेच आहे. स्वतःवर विश्वास असू द्या. कारण जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आनंदी होण्यासाठी काम कराल तर आनंद नाही मिळणार, पण आनंदी राहून कोणतेही काम कराल तर आनंद आणि यश या दोन्ही गोष्टी नक्की मिळतील. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. ज्या कार्यामध्ये, ज्या कामामध्ये आपल्याला आनंद प्राप्त होतो त्याच कामामध्ये बघा कधी कंटाळा येत नाही. म्हणून भाग कसा दिलेला आहे. त्यागाशिवाय काहीही मिळवणं अशक्यच आहे. श्वास घेण्यासाठी आधी श्वास सोडावा लागतो. आपल्या ध्येयपूर्तीसाठी आवश्यक गोष्टींचा त्याग केलाच पाहिजे, अन्यथा आपल्या ध्येयाचा आपल्याला त्याग करावा लागेल. ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे ज्यावेळी आपल्याला जिंकायचं आहे, आपण धावण्याची स्पर्धा लावतो की नाही, त्यावेळी एक पाऊल मागं टाकून सुसाट पळतो, त्यावेळी जिंकतो ना. बघा प्रत्यक्षात पाहायला गेलो तसंच जीवनामध्ये जर संपूर्णपणे जिंकायचं आहे तर जीवनात उंच उडायला पंखाची आवश्यकता फक्त पक्ष्यांनाच आहे. माणूस जेवढा नम्र असतो तेवढाच तो उंच भरारी घेऊ शकतो. म्हणून नम्रपणा असावा. नातं ते नसतं जे जगाला दाखवलं जातं, खरं नातं ते असतं जे हृदयापासून निभावलं जातं. फक्त आपला म्हणल्याने कुणीही आपलं नसतं, आपला तोच असतो ज्याला हृदयापासून आपलं मानलं जातं. संघर्ष करत असताना कधीच घाबरायचं नसतं, कारण त्या काळात प्रत्येकजण एकटाच असतो. यशस्वी झाल्यावर तर सगळी दुनिया बरोबर असते. ज्यावेळी आपल्यासोबत संकट येत असतात, प्रसंग ओढवली जातात ना, त्यावेळी सोबत कोण नसतं. परंतु ज्यावेळी संकटांना, प्रसंगांना आपण सामोरं जाऊन यशस्वी होतो ना, त्यावेळी संपूर्ण जग आपल्याला सलाम करतं. म्हणून एकदा मीपणा विकून पहा. जेव्हा कोणीही घेणार नाही तेव्हा समजेल की किती फालतू गोष्ट आपण इतके दिवस बाळगत होतो. जगावं तर इतरांसाठी, स्वतःसाठी तर सगळेच जगतात. शत्रूवर पण विश्वास ठेवून घात तर सारेच करतात. म्हणून एक प्रकारे विश्वास हा आपल्यावर सुद्धा असला पाहिजे.
माणूस आश्रय दिला तर डोक्यावर चढतो, उपदेश दिला तर रुसून बसतो, आदर केला तर गुलाम समजतो, उपकार केला तर घमेंड समजतो आणि क्षमा केली तर दुर्बल समजतो, विश्वास केला तर घात करतो, म्हणून प्रत्यक्षात प्रेम केलं तर धोका देतो. ज्याप्रमाणे बघा, नवरा का काळजी करतो, बरोबर, मी आहे ना तुला म्हणून किती धीर देतो, किती अडीअडचणी, किती प्रसंग येत असतात, पण पत्नीसुद्धा पतीला धीर देत असते. आयुष्यात संसारामध्ये रथचक्र, संपूर्ण संसाराचा चक्र चालायचा असेल, ज्याप्रमाणे सायकलची दोन्ही चाकं उत्तमाची आहेत त्याप्रमाणे संसार उत्तमाचा चालणार आहे. म्हणून आपण किती बघा, झाड असतो त्या झाडाच्या सावलीमध्ये सुद्धा उन्हाचे चटके खातो ना, पण जो बघा प्रत्यक्षात सूर्याच्या उष्णतेमध्ये रस्त्यावर तापलेल्या आणि जोपर्यंत बघा आपल्या पायामध्ये चप्पल नाही तोपर्यंत त्या रस्त्यावर उभा आहे, उन्हाचे चटके खातो, त्याप्रमाणे संसारामध्ये जो चटके खातो ना, जो त्रास सहन करतो ना, त्याला संसार कळला जातो. विचार करा. म्हणून समर्थ म्हणाले, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. प्रेमाने जग जिंकता येतं हो. आपुलकी, नम्रता आणि जिव्हाळ्याने विरोधीसुद्धा, शत्रूही सुद्धा मित्रासारखे येत असतात. परंतु द्वेष आणि गैरसमजातून आपले होणारेही परके होऊन जातात. म्हणून शत्रूला हजार संधी द्या मित्र होण्यासाठी, परंतु मित्राला एकही संधी देऊ नका शत्रू होण्याची. एखाद्याविषयी पूर्ण जाणून घेण्याआधी कोणाच्या तरी सांगण्यावरून दूषित मत बनवणं हे बालिशपणाचं लक्षण आहे. म्हणून मित्र आणि शत्रू ज्याप्रमाणे बघा कसा भाग दिलेला आहे. वाईट वेळ निघून जाते, परंतु जाताना चांगल्या चांगल्या लोकांचं खरं रूप दाखवून जाते. वळणावळणाच्या बघा प्रत्यक्षपणे जो मार्ग असतो त्यामध्ये काटेही असतात आणि ते काटे आपल्या पायाला लागले की त्यामध्ये वेदनाही होत असतात.
आयुष्य म्हटलं की ज्याप्रमाणे रस्ता आहे ना, तो रस्ता चालत असतो, त्यामध्ये दगडंसुद्धा असतात, काटेसुद्धा असतात, परंतु त्या रस्त्याने चालत असताना आपल्या पायाला टोचणारी दगडं किंवा काटे आपल्याला संपूर्णपणे बघा प्रत्यक्षपणे कसं चालावं हे शिकवत असतात. म्हणून या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये आपण कसं जगलं पाहिजे, कसं चाललं पाहिजे हे आपल्याला शिकवणारा संपूर्णपणे आपलाच देह आहे. परंतु जोपर्यंत आपण स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत काहीच नाही आहे. म्हणून समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे जीवनाला ऊर्जावान बनवणारे आनंदी तर आपणच आहोत. ऊर्जा प्राप्त करून देणारा प्रत्यक्ष समर्थ आहेतच. ज्याप्रमाणे अडचणी येत असतात, प्रसंग येत असतात, पाहावे आपणासी आपण, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षात जो संकट आलेला आहे तो संकट दूर झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.